देखो इन्हें, ये है ओस की बूंदें, पत्तों की गोद में आसमां से कूदे, अंगड़ाई ले फिर करवट बदल कर, नाजुक से मोती हंस दे फिसल कर, खो न जाए ये।
नमस्कार मित्रांनो, मी कुमारी Sneha Ramteke, शिक्षिका, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ठाणा, पंचायत समिती आमगाव येथे कार्यरत आहे. शिक्षण सप्ताहाचा पाचवा दिवस कौशल्य आणि डिजिटल उपक्रम दिवस म्हणून शाळेत राबविण्यात आले. संवाद कौशल्य, विक्री कौशल्य व विपणन यांचे कौशल्य विकसित करण्यासाठी भूमिकाभिनय उपक्रम घेण्यात आले. विद्यार्थी दुकानदार आणि ग्राहक यांच्यातील वस्तूची देवाणघेवाणविषयी अभिनय करताना.
नमस्कार भाऊ.
नमस्कार भाऊ, का पाहिजे तुम्हाला?
साखर कशा रुपये किलो दिली भाऊ?
बेचाळीस रुपये किलो.
अर्धा किलो द्या बरं. आणखी एक बिस्किट पुडा द्या, आणखी एक साबू साबण.
बेचाळीस रुपये झाले. हे वीस, हे चाळीस, नाही पन्नास, नाही हे आठ, हे घ्या तुमचे अठ्ठावन्न रुपये.
धन्यवाद भाऊ.
पुन्हा या.
नमस्कार बाई. नमस्कार भाऊ. कांदे कसे रुपये किलो गेला? कांदे चाळीस रुपये किलो आहेत भाऊ. आणि टमाटर कसे रुपये किलो? टमाटर साठ रुपये किलो. अं, कांदे अर्धा किलो द्या. हो का मॅडम?
भाऊ, इकडे या ना भाऊ, स्वस्त लावून देईन.
हो, येतो बाई, रुका.
अद्रक लसूण घ्या ना भाऊ.
हो का?
सांबार पण ताजं ताजं आहे.
हो का बाई?
दहाचे लसूण आणि दहाचे सांबार द्या.
घ्या.
एवढासाच भाऊ, तुम्ही आमची कंडिशन समजा ना भाऊ. आम्ही पण उत्पादन करतो, पण आम्हाला भाव नाही मिळत.
आणि आम्हाला तुम्ही अर्धा किलो द्या. घ्या भाऊ.
बाय, किती रुपये झाले? भाऊ, पन्नास रुपये झाले. हे घ्या शंभर रुपये. वीस, वीस, चाळीस म्हणजे दहा. घ्या भाऊ पन्नास रुपये. बरं.